नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
काळम्मावाडी धरणात बुडालेल्या युवकाचा मृतदेह शोधण्यात रेस्क्यू टीमला यश. राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी येथे पर्यटनासाठी आलेल्या युवकाचा सेल्फी घेत असताना पाय घसरून पडल्याने पाण्यात बुडाला होता. त्यामुळेच तब्बल 24 तासानंतर रेस्क्यू टीमला हा मृतदेह शोधण्यात यश आले आहे. मूळचा बिहार येथील असलेला हा युवक सध्या हातकणंगले तालुक्यातील मौजे कोरोची येथील राहणारा उज्ज्वल गिरी, वय वर्षे 21, हा युवक आपल्या मित्रांसोबत राधानगरी तालुक्यातील पर्यटनासाठी गेला होता. यावेळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे व महसूल विभागाचे सुंदर जाधव, नायब तहसीलदार सुबोध वायगणकर व NDRFचे जवानांनी त्याला पाण्यातून बाहेर काढले व शवविच्छेदनासाठी श्रीरामपूर ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले. घटनास्थळी त्याचे नातेवाईक पोहोचले असून पुढील तपास राधानगरी पोलीस ठाणे करीत आहेत. बघत राहा फक्त शिवराज न्यूज.